हॅलो, नमस्कार. Sharad fulkar ओरिजिनल एज्युकेशन या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. सर्वांचं स्वागत पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये करून मी तुम्हाला या ठिकाणी महत्त्वाची जाहिरात सांगत आहोत. हॅलो, नमस्कार. Sharad fulkar ओरिजिनल एज्युकेशन या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी सर्वांचे स्वागत करतो. आजची जाहिरात जी आहे ते स सर्वात महत्त्वाची जाहिरात तुमच्यासमोर आपण घेऊन आलेलो आहे. संत नामदेव शिक्षण प्रसारक मंडळ, जांभरुण आंधतांडा, जिल्हा हिंगोलीद्वारा संचालित डॉक्टर श्रीराम पवार माध्यमिक व उच्च माध्यमिक आदिवासी आश्रमशाळा, लोहगाव फाटा, तालुका जिल्हा हिंगोली आणि शंभर टक्के अनुदानित. येथे खालील पदे त्वरित भरणे आहे. अनुक्रमांक एक. आता कोणकोणते पदे भरणे आहे ते आपण पाहणार आहोत. या ठिकाणी अनुक्रमांक एक, पुरुष अधीक्षक, B S W M S W, पंचवीस हजार पाचशे ते एक्याऐंशी हजार शंभर असं मासिक वेतन आहे, वेतन श्रेणी. ओके. आणि एक पद आहे. कोणतं पद आहे? एक पदासाठी रिक्त जागा. दुसरा आहे स्त्री अधीक्षका, बी एस डब्ल्यू के एम एस डब्ल्यूची पंचवीस हजार पाचशे ते एक्याऐंशी हजार शंभर इतके त्याचं वेतन श्रेणी आहे. एक पद. ग्रंथपालचं पद आहे, बिलीप पाहिजे, पंचवीस हजार पाचशे ते एक्याऐंशी हजार शंभर, एक पद. पहारेकरी पुरुष पाहिजे त्यांना, दहावी पास, पंधरा हजार ते सत्तेचाळीस हजार सहाशे, एस वन आहे ग्रेड पे स्केल, एक पद आहे. आणि अशा प्रकारे चार पदांची जाहिरात आहे. सर्व पदे खालील प्रवर्गातील आहे. ओपनसाठी एक, ओ बी सीचं एक, ई डब्ल्यू एसचं एक आणि व्ही जे किंवा एन टीचं एक, एकंदरीत चार पदासाठी चार. ओके, वर्गनिहाय पदे त्यांनी मेन्शन केलेलं आहे. वरील प्रमाणे रिक्त पदासाठी इच्छुक उमेदवारांनी सर्व उमेदवारांनी इच्छुक असलेल्या सर्व उमेदवारांनी आपले ओळख आवेदनपत्र व शैक्षणिक माहितीसह खाली दिलेल्या पत्त्यावर व दिनांकास वेळ हजर राहावे. प्रवासाचा संपूर्ण खर्च उमेदवारांनी स्वतः करावा. मुलाखत आहे एकोणतीस मे दोन हजार चोवीसला रविवारला, वेळ सकाळी अकरा ते दोन वाजेपर्यंत. मुलाखतीचे ठिकाण आहे डॉक्टर श्रीराम पवार माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रमशाळा किंवा जे काही शाळा असेल ते, लोहगाव फाटा, जिल्हा हिंगोली या ठिकाणी. संपर्क क्रमांक seven nine seven two eight five six five zero three, दुसरा आहे nine double eight one one two seven two four two. दिनांक पंधरा मे दोन हजार चोवीसला ही जाहिरात लोकमत पेपरमध्ये आलेली आहे, अकोला मेन्समध्ये. ओके, अशा प्रकारची ही जाहिरात आहे. तुम्हाला आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि विशेष म्हणजे तुम्हाला सांगू इच्छितो की आपल्या यूट्यूब चॅनलला लवकरात लवकर शेअर करा. धन्यवाद.